नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे आपल्यासोबत सुझुकीची नवीन Access 125. हे जे Access 125चं लेटेस्ट 2025 मधलं मॉडेल आहे. या व्हिडिओमध्ये जे आपण याचे जे डिटेलमध्ये माहिती जाणून घेणार आहोत, यामध्ये नवीन काय काय चेंजेस आहेत, काय फीचर्स ॲड झालेले आहेत, याची प्राइस काय आहे, हे सगळं जे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तरी व्हिडिओ सुरू करण्याआधी चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, कारण अशाच जे कार्स, बाईक, कमर्शियल व्हेकलच्या मराठीमधला डिटेल व्हिडिओ जे तुम्हाला या चॅनलवरती भेटणार आहेत. तर सुरू करूयात आपण याच्या व्हेरियंट्सपासून. आपल्याला जे यामध्ये तीन व्हेरियंट्स पाहायला भेटणार आहेत. हे जे टॉप व्हेरियंट आपल्याला बघायला भेटतं, याच्या जे खालचं व्हेरियंट असणार आहे म्हणजे मिड व्हेरियंट असणार आहे, त्यामध्ये जे आपल्याला फ्रंटमध्ये आपल्याला डिस्क बघायलाच भेटणार आहे. सोबतच आहे इकडे LED light सुद्धा असणार आहे, पण फक्त इथं सेमी डिजिटल इन्स्ट्रुमेंट क्लस्टर आपल्याला पाहायला भेटणार आहे. जे एकदम बेस्ट व्हेरियंट असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला पुढे जे आपल्याला रिम बघायला भेटेल, म्हणजे स्टील व्हील बघायला भेटणार आहे, सोबतच जे डिस्क त्यामध्ये नसणार आहे आणि इकडे जे तुम्हाला अनालॉग इन्स्ट्रुमेंट क्लस्टर पाहायला भेटेल. तर त्यासोबतच जर बोलायचं झालं याच्या कलर्सच्या बाबतीत, तर तुम्हाला जे इथं टोटली 5 कलर्स बघायला भेटणार आहेत, जे की तुम्हाला वन बाय वन जे आहेत स्क्रीनवरती शो होत असतील. तर जर पाहायची जाईल तर काही या प्रकारे आपल्याला की बघायला भेटते. की या ठिकाणी तुम्हाला चेंज केलेली पाहायला भेटेल. कीची जे लांबी आहे ती या ठिकाणी तुम्हाला जास्त पाहायला भेटेल. तुम्हाला 2 की या ठिकाणी बघायला भेटणार आहेत. फ्रंटमध्ये जर पाहायचं झालं तुम्हाला एक शार्प आणि अग्रेसिव्ह लुक जो या ठिकाणी पाहायला भेटणार आहे, जो की ॲक्सेसची जी लेगेसी आहे ना तो या ठिकाणी कंटिन्यू करतोय. तिथे जर पाहायचं झालं तुम्हाला काही या प्रकारे याचं हेडलॅम्प सेटअप बघायला भेटणार आहे. आधीच्या Access 125 मध्ये तुम्हाला स्प्लिट हेडलॅम्प या ठिकाणी बघायला भेटायचा, जो की LED होता. हा सुद्धा LED आहे, पण तुम्हाला सिंगल LED या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. सोबतच इथं पाहायचं झालं तुम्हाला जे एक ब्रॉड क्रोमची लाईन जे या ठिकाणी पाहायला भेटणार, जे की गाडीचा लुक या ठिकाणी एनहान्स करण्यामध्ये खूप मदत करते. त्यासोबतच जर पाहायचं झालं इकडचं फ्रंट कन्सोल, तर फ्रंटमध्ये जे तुम्हाला तर या प्रकारे डिझाईन बघायला भेटणार आहे. याचं जे पोझिशन लॅम्प जो आहे तो पहिला आपल्याला दोन्ही इंडिकेटरच्या खालच्या साईडला पाहायला भेटायचा, तो जो आता सेंटरमध्ये प्लेस केलेला आहे. सोबतच जर पाहायचं झालं याचा लोगो, तर लोगोसाठी एक स्पेसिफिक जागा तुम्हाला डिझाईनमध्ये ॲड केली पाहायला भेटते, जेणेकरून जे डिझाईनमध्ये जे म्हणजे किती डीपली जे विचार करण्यात आला आहे ते तुम्हाला ह्या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आधीच्या यामध्ये जो सुझुकीचा लोगो जो आहे तो डिरेक्टली याच्यावरती चिपकवल्यासारखा असायचा. सोबतच जर पाहायचं झालं तर या इथपर्यंत तुम्हाला मेटल बघायला भेटणार आहे आणि हा जो फ्रंटचा पीस असणार आहे तो या ठिकाणी तुम्हाला प्लास्टिक पाहायला भेटेल, पण प्लास्टिक सुद्धा तुम्हाला चांगल्या क्वालिटीचं या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. सोबतच जर पाहायचं झालं तर फ्रंटचा मडगार्ड तर या ठिकाणी तुम्हाला ते स्टीलचं बघायला भेटणार आहे आणि खूप चांगल्या प्रकारचं स्टील या ठिकाणी तुम्हाला यूज केलेलं पाहायला भेटतंय, म्हणजे क्वालिटीच्या बाबतीत काही कॉम्प्रोमाइज या ठिकाणी पाहायला भेटणार नाहीये. सोबतच जर पाहायचं झालं याच्या फ्रंटमध्ये, तर फ्रंटमध्ये तुम्हाला 12 इंचचं जे अलॉय व्हील्स या ठिकाणी बघायला भेटणार, सोबतच या ठिकाणी तुम्हाला डिस्क सोबत पाहायला भेटणार आहे.
साईडमध्ये जर पाहायचं झालं तर इकडे जे तुम्हाला रिफ्लेक्टर ॲड झालेलं पाहायला भेटतो, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. म्हणजे पहिलं जे एक्सेस यायची त्यामध्ये तुम्हाला जो एक्स्ट्रा गार्ड बसवायचा तुम्ही त्याच्यासोबत रिफ्लेक्टर असायचा, पण यामध्ये जे रिफ्लेक्टर तुम्हाला इनबिल्ट या ठिकाणी पाहायला भेटतोय, जो की बॉडीच्या वरती प्लेस आहे. सोबतच जर पाहायचं झालं या ठिकाणी ग्राउंड क्लिअरन्सच्या बाबतीत तुम्हाला जो 160 mmचा ग्राउंड क्लिअरन्स या ठिकाणी बघायला भेटणार आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला काही प्रॉब्लेम येणारच नाही आहे. कुठेही कशीही घेऊन जा गाडी, एकदम तुम्हाला रफ अँड टफ या ठिकाणी परफॉर्मन्स Access 125 सुद्धा या ठिकाणी देणार आहे. इथे तर तुम्हाला जो आहे या ठिकाणी फूट रेस्ट पहिला जो आहे रबरचा पाहायला भेटायचा, यामध्ये तुम्हाला ॲल्युमिनियम या ठिकाणी देण्यात आलेलं आहे, त्यामुळे जे याची क्वालिटी सुद्धा खूप चांगली या ठिकाणी तुम्हाला पाहायला भेटते. तर जाणून घ्यायचं झालं याच्या इंजिनच्या बाबतीत तर तुम्हाला जे या ठिकाणी 125 ccचं जे इंजिन बघायला भेटतं, ज्यामध्ये 8.2 PS of power आणि 11 न्यूटन mmचा जो आहे तुम्हाला या ठिकाणी टॉर्क पाहायला भेटणार आहे. सोबतच जर पाहायचं झालं या ठिकाणी तर एक्सेसची बॅजिंग या ठिकाणी आहे. 125 जे इकडून काढण्यात आलेलं आहे आणि एक्सेस जे त्या ठिकाणी फ्रंटला स्लाइड केलेलं आहे. सोबत जर पाहायचं झालं सीट तुम्हाला सेगमेंटमध्ये लांब सीट या ठिकाणी पाहायला भेटते. यामध्ये जे तुम्ही ड्रायव्हर आणि पिलियन व्यवस्थित या ठिकाणी बसू शकता, पण जे जर इमर्जन्सीमध्ये तुम्हाला 3 किंवा 4 लोक जायचं असेल तर तुम्ही आरामात या ठिकाणी जाऊ शकता. अकॉर्डिंग टू रूल दोघं जणच या ठिकाणी तुम्ही ट्रॅव्हल करू शकता. जर पाहायचं झालं रिअरमध्ये तर रिअरमध्ये तुम्हाला काही या प्रकारचे डिझाईन बघायला भेटणार आहे. त्यामध्ये जे तुम्हाला या ठिकाणी जे LED tail lamp या ठिकाणी पाहायला भेटतो, जो की काय या प्रकारे आहे. साईडला दोन इंडिकेटर्स जे आहेत त्याची प्लेसमेंट या ठिकाणी काही या प्रकारे आहे, जे की हॅलोजन तुम्हाला बघायला भेटतात. सोबतच जर पाहायचं झालं मेन आणि एक मेजर चेंज तुम्हाला जे पहिलं Access 125 मध्ये जे आहे, जे की ह्याच्या आधीचं मॉडेल होतं त्यामध्ये जे जर फ्युल लीड ओपन करायचं म्हटलं तर तुम्हाला तिकडून जे की काढून घ्यावी लागायची, नंतर इथे लावावी लागायची, नंतर तुम्ही फ्युल जे याच्यामध्ये फिलअप करू शकत होता. पण यामध्ये जे तुम्हाला फ्रंटमधूनच जे या ठिकाणी फ्युल लीड ओपन करण्याचा ॲक्सेस आहे, सिम्पली तुम्हाला की इथे प्लेस करायची आहे, आतमध्ये पुश करायची आणि नंतर इकडे लीडवरती फिरवलं राईट साईडला की तुमचं फ्युल लीड या ठिकाणी ओपन होणार आहे आणि तुम्ही फ्युल अप करू शकता. या ठिकाणी काही या प्रकारे ह्या साईडला ओपन होतं. E20ची बॅजिंग आहे, म्हणजे इथेनॉल 20साठी जे ही स्कूटर रेडी आहे. नंतर तुम्ही या ठिकाणी फ्युल अप करून हे सिम्पली पुश केलं की हे ऑटोमॅटिकली बंद होणार आहे. तर काही या प्रकारचा रिअर होता. सोबत जर पाहायचं झालं एक्झॉस्टचा पार्ट, तर एक्झॉस्टचा पार्ट जो आहे तो या ठिकाणी तुम्हाला जे थोडंसं आतल्या साईडला प्लेस करण्यात आलेलं आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी बघू शकता. हा बॉडीची जी लाईन आहे त्याच्या आतल्या साईडला जो आधीची एक्सेस होती ती थोडंसं तुम्हाला स्लाइटली बाहेरच्या साईडला बघायला भेटायचं, पण ते चेंजेस आहेत या ठिकाणी नक्की करण्यात आले आहेत, ती एक खूप चांगली गोष्ट आहे. सोबत जर पाहायचं झालं या ठिकाणी तुम्हाला SEPची बॅजिंग बघायला भेटते, सुझुकी इको परफॉर्मन्स तुम्हाला यामध्ये बघायला भेटणार आहे.
तर या ठिकाणी काही या प्रकारचे ओव्हरऑल जे ह्याचे डिझाईन आणि हे काही या प्रकारे होतं. तर आपण जे आता ह्याच्या स्पेसकडे जाणार आहोत. जर या ठिकाणी पाहायचं झालं तर काही या प्रकारचे तुम्हाला ह्याचा लेग रूम तुम्हाला बघायला भेटतो, ज्या ठिकाणी आपण आपले पाय ठेवतो. तर या ठिकाणी जर तुम्हाला खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी तो पाहायला भेटतो. या ठिकाणी तुम्ही सिलेंडर वगैरे जे काहीही सामान असेल तर तुम्ही या ठिकाणी आरामात प्लेस करू शकता. आणि या ठिकाणी जे तुम्हाला सोबतच जे दोन हुक या ठिकाणी बघायला भेटतात, जे की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर सोबतच जर पाहिजे स्पेसच्या बाबतीत अजून, तर या ठिकाणी जे तुम्हाला अजून एक पॉकेट या ठिकाणी ॲड झालेलं बघायला भेटणार आहे. लेफ्ट साईडला जे तुम्हाला आधी पण पाहायला भेटायचं, जे की जर फोन वगैरे चार्जिंग लावला तर ते बिझी होऊन गेल्यानंतर तुम्हाला अजून जर सामान ठेवायचा प्रॉब्लेम व्हायचा तर या ठिकाणी तुम्ही सामान ठेवू शकता, बॉटल वगैरे कॅरी आरामात करू शकता. तर जाऊया त्याच्या बूट स्पेसकडे. तर बूट जे तुम्हाला काही या प्रकारे याचं बूट बघायला भेटतं. यामध्ये जे तुम्हाला 24.4 लिटर्सचे जे बूट स्पेस या ठिकाणी बघायला भेटणार आहे. तुम्ही तुमचं हेल्मेट जे आरामात कॅरी करू शकता. सोबत जे अजून काही सामान असेल तर ते सुद्धा तुमचं कॅरी या ठिकाणी होणार आहे. या ठिकाणी तुम्हाला जे फर्स्ट एड आणि या ठिकाणी तुमचं जे युटिलिटी किट या ठिकाणी पाहायला भेटतं. सोबतच या ठिकाणी पाहायचं झालं तुम्हाला हे रेड कलरचं जे प्लग बघायला भेटतं, तर OBD scanner या ठिकाणी आहे. जर काही इंजिनमध्ये एरर असेल तर तुम्ही सर्व्हिस सेंटरला व्हिजिट करून जे तो इकडूनच होणार आहे. आधीच्या ॲक्सेसमध्ये तुम्हाला फ्रंटमध्ये पॅनल खोलावा लागायचा, नंतर जे स्कॅनर वगैरे, तर तसले काही जे आता भानगड या ठिकाणी नाही आहे. तर मी जाऊया त्याच्या क्लस्टरकडे. क्लस्टरकडे पाहायचं झालं तर या ठिकाणी तुम्हाला काही या प्रकारे ह्याचा डिस्प्ले बघायला भेटतो, ज्यामध्ये जे तुम्हाला फुल्ली डिजिटल सगळी इन्फॉर्मेशन पाहायला भेटणार आहे. इंजिन लाईट या ठिकाणी आहे, इंडिकेटर्सची लाईट आहे. सोबतच जर पाहायचं झालं पास लाईट तुम्हाला या ठिकाणी लेफ्टला बघायला भेटणार आहे. यामध्ये जे तुम्हाला स्पीड सेंटरमध्ये सोबत वरती क्लॉक, राईट साईडला इथे फ्यूल किती आहे ते, इंजिन टेम्परेचर, खालच्या साईडला इथं तुमचं किती ॲव्हरेज आहे किती ते सुद्धा या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. आणि हे जे राईड कनेक्ट एडिशन तुम्हाला या ठिकाणी बघायला भेटतं, यामध्ये तुम्ही टर्न बाय टर्न नॅव्हिगेशन सुद्धा पाहू शकता. तर सोबतच जर इकडे पाहायचं झालं तर तुम्हाला सुझुकीची बॅजिंग आहे, राईड कनेक्ट एडिशनचं या ठिकाणी बॅजिंग आहे. सोबत अजून एक चेंजेस मेन पाहायचं झालं तर तुम्हाला हझर्ड लाईटचं स्पेसिफिक आणि सेपरेट बटन या ठिकाणी पाहायला भेटतं. वरच्या साईडला तुम्हाला जे ऑन ऑफ या ठिकाणी पाहायला भेटणार आहे. सोबतच जर इकडे पाहायचं झालं तर पास लाईटचं बटन स्पेसिफिक या ठिकाणी ऑन झालेलं आहे, जसं की तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. पहिला एक्सेसमध्ये तुम्हाला वरती प्रेस करून पास द्यायला लागायचा. या ठिकाणी खालच्या साईडला जे तुम्हाला इंडिकेटर आणि हॉर्नचं बटन या ठिकाणी पाहायला भेटतं. सोबतच या ठिकाणी जे चार्जिंगचं प्लग या ठिकाणी आहे. मेन अजून एक गोष्ट पाहायची झाली तर तुम्हाला जे इथं ब्रेक लॉक्स या ठिकाणी बघायला भेटणार आहे. म्हणजे एका प्रकारे आपण हँडब्रेक सारखं यूज या ठिकाणी होणार, जो की तुम्हाला ट्रॅफिकमध्ये होणार आहे. तर मित्रांनो, काही या प्रकारे होते सुझुकीची Access 125 2025चं लेटेस्ट व्हर्जन. तर बोलायचं झालं याच्या कॉस्टच्या बाबतीत, तर तुम्हाला जे एक शोरूम पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे 95,000पर्यंत जे जाणार आहे जवळपास, कमी जास्त सुद्धा होऊ शकतं. सोबत जर ऑन रोड बघायचं झालं सातारामध्ये तर तुम्हाला जे 1,22,000पर्यंत ही जाणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला कशी वाटली Access 125 2025चं मॉडेल, कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत हेल्मेट वापरा आणि ट्रॅफिक रूल्सला फॉलो करा.